पेट्रोल संपल्याने दुचाकी चपराशीपुरा परिसरात उभी करून दुचाकी चालक पेट्रोल आणण्यासाठी गेला तर येऊन पाहताच दुचाकी चोरी झाल्याचे लक्षात आले. इकडे चोरी गेलेल्या दुचाकीच्या शोधात फैजलपुरा पोलीस असताना दोघांनी चोरी केलेल्या दुचाकी गॅरेजमध्ये आणून तोडीत असताना पोलिसांच्या नजरेत पडले आणि दोघांचा गेम फसला. दुचाकी तोडून त्याचे पार्ट भंगारमध्ये विकण्याच्या बेतात असताना पोलिसांनी दोघांचा प्लॅन हाणून पाडलाय आणि दोघांना दुचाकीचे पार्टसह ताब्यात घेतले.
दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत आहे. त्यात अनेक युवक रोजगाराच्या मागे न लागता हातसफाई चोरीच्या वाम मार्गाकडे वळताना हल्ली दिसून येत आहे. मात्र पोलिसांच्या कडी नजरेवर चोरटे असल्याने अनेक चोरीचे प्रयत्न असफल ठरत आहे. अशातच दुचाकी चोरी करून त्याचे पार्ट करून भंगारात विकण्याच्या बेतात असणाऱ्या दोन चोरट्यांचा प्रयत्न फैजलपुरा पोलिसांनी हाणून पाडलाय. 21 जूनला गुरुकृपा वडाळी राहणारे फिर्यादी गजानन रमेश सोळंके यांच्या MH 27 BK 6763 क्रमांकाच्या दुचाकीने जात असताना त्यांच्या दुचाकीतील पेट्रोल संपल्याने त्यांनी आपली दुचाकी चपराशीपुरा येथील देशी दारू दुकानाजवळ पार्किंग करून पेट्रोल आणायला पेट्रोल पंपकडे गेले. परत येताना पाहताच तर दुचाकी दिसून आली नाही. यात फिर्यादीने फैजलपुरा पोलीस स्टेशन येथे अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार केली आहे. अशातच 22 जूनला फैजलपुरा डीपी पोलीस पेट्रोलिंग करीत असताना त्यांना आशियाना क्लबजवळील एका गॅरेजवर दुचाकीचे पार्ट तोडताना दिसून येताच गॅरेजजवळ जाऊन दोघांची विचारणा केली. अशातच उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन त्याची कसून विचारणा केली. यात दोघेही चपराशीपुरा परिसरातून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी या प्रकरणात राहुल नगर बिच्छू टेकडी येथे राहणारे 25 वर्षीय वैभव अजय बोबडे, 21 वर्षीय दीपेश मुकेश समुद्रे या दोघांसह भंगार करण्यात आलेले दुचाकीचे 60,000 रुपये किमतीचे पार्ट ताब्यात घेऊन कारवाई केली. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने फैजलपुरा पोलीस निरीक्षक मनीष बनसोड यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक शशांक पवार, डीपी प्रमुख योगेश श्रीवास, हरीश चौधरी, हरीश बुंदिले, धनराज ठाकूर, सतीश सावरकर, सतीश पराडे यांनी केली. आता या प्रकरणात पोलीस गॅरेजमध्ये दुचाकीचे पार्ट करणाऱ्या मेकॅनिकलसह दुचाकीचे पार्ट कोण विकत घेणार होता, त्यांना ताब्यात घेऊन कारवाई करणार का, हे आता पाहावं लागणार आहे.